नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मफिन किंवा कपकेक अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि बेकरी स्टाईल परफेक्ट असे हे कपकेक पाहणार आहोत. अतिशय चवीला खमंग असे होतात आणि इतके स्पॉन्जी होतात की तुम्हाला वाटणार नाही की आपण हे घरी बनवले. ते बघू शकता आपण हे कपकेक अगदी मऊसूत असे स्पॉन्ज असे हे कपकेक पातेल्यामध्ये बनवतोय, तेही बिना ओव्हनचे. आणि विशेष म्हणजे कपकेक म्हटलं की तिथं अंड जर असेल किंवा केक म्हटलं अंड असेल तरच चव छान लागते. स्पेशल असं टेस्ट आहे ती अंड्याशिवाय पूर्ण होत नाही. आता बरेच व्यक्ती अंड खात नसेल तर एगलेस केक बनवून खाऊ शकता, पण अशा प्रकारे बनवल्यानंतर तुम्ही नेहमी नेहमी बनवाल तर तोडून दाखवते मी. बघू शकता अगदी स्पॉन्जी असा हा दिसतोय आणि हा कपकेक आणखीन खूप गरम आहे, थोड्या थोड्याशा वाफा निघतात. थंड झाल्यानंतर आणखीन खूप स्मूथपणा याला येतो. तर साधारण एक तासभर तरी ह्याला झाकून ठेवल्यानंतर दाखं झाकून ठेवायचं. तर मी इथं परफेक्ट दिसतात. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे मोल्ड बसण्यासाठी त्या साईजचं पातेलं घ्यायचं आहे. खाली तळाला मीठ टाकून एक स्टँड ठेवलं आहे. प्रीहीट करण्यासाठी हे पातेलं ठेवून द्यायचं आहे. इथं मी चाळून एक वाटी फुल भरून मैदा घेतला आहे, दोन तीन चुटकी मीठ घेतलेला आहे, पाव चमचा बेकिंग पावडर, पाव चमचाच बेकिंग सोडा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य मिक्स करून घेतले. साखर घेतलेली आहे अर्धी वाटी आणि चार अमूल बटरचे क्यूब घेतलेले आहे. चार ते पाच तुम्ही टाकू शकता. तर इथं रूम टेम्परेचरचं हे बटर आहे, म्हणजेच मेल्टेड बटर आहे, खूप घट्ट नाही. तर आता हे विस्करच्या साहाय्याने छान विस्क करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडं हलकं झालं बटर की पिठी साखर अर्धी वाटी करून घेतलेली ती टाकून घेतलेली आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत ती हलकं होत नाही किंवा साखर जे आहे बटरमध्ये एकजीव होत नाही तोपर्यंत. तर एका क्यूबमध्ये एक चमचा बटर बसतं आणि जर का तुम्हाला बटर नसेल वापरायचं तर पाच ते सहा चमचे जे नॉर्मली तेल असतं आपण वापरत घेतो ते टाकलं तरीही चालतं, पण बटरमुळे कपकेक अगदीच मस्त असे लागतात. आता आपण रेडीमेड ब खातो ते कपकेकमध्ये बटर नसतं तर तेलच वापरलं जातं, पण चवीला खूप मस्त हे कपकेक लागतात. आता हे छान फेटून झाल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिट आपल्याला हे छान फेटून घ्यायचे, तेव्हा साखर एकजीव होते आणि बटरसुद्धा. बघू शकता अगदी हलकं हे बटर आणि साखर झालेली आहे. आता हे छान मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्येच दोन अंडे फोडून टाकूया. इथं मी दोन अंडे घेतलेले आहेत. शक्यतो वाटीमध्ये अंडे घ्यायचे, कधी कधी अंडे खराब असतात किंवा त्याचं साल्ट या बॅटरमध्ये पडू शकतं, पण मी इथं हे अंडे जे आहेत ते फ्रेश असल्यामुळे डायरेक्ट याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता एक अंडे टाकल्यानंतर ह्याला परत ह्या विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
हे पहिलं अंडं टाकल्यानंतर एक दीड मिनिट मी विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं अंडं टाकून घ्यायचं आहे. दोन्ही अंडे एकदम टाकायचे नाहीत, म्हणजे साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळली जाते. एकदम जर टाकलं तर मग थोडीशी तशीच राहते साखर. तर ही दुसरा अंडा आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याचदा अंडे खराब असतात, त्यामुळे वाटीमध्येच टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यात ॲड करायचे. आता हेही अंडा आपण छान असं मिक्स करून घेऊया. आता इथं माझ्याकडं हँड बीटर असल्यामुळे मी याने बीट करून घेते. तुमच्याकडे हँड बीटर नसेल तर जे विस्कर आपण पहिल्यांदा वापरलं त्यांनीच तीन ते चार मिनिट हे बॅटर फेटून घ्यायचं आहे. म्हणजे बॅटर जी आहे ती अगदी हलकं आणि फ्लफी होतं, त्यामुळे आपले कपकेकसुद्धा अगदी स्पॉन्जी व्हायला मदत होते. आता ह्या बॅटरमध्ये साधारण अर्धा चमचा व्हॅनिलाचा इसेन्स किंवा पाव चमचा, आणि ड्रॉपनं जर म्हटलं तर एका वेळेला समजा चार पाच ड्रॉप असं व्यवस्थित टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे अंड्याचा स्मेल जे आहे ते नाहीसा होतो. आणि जर का तुमच्याकडं व्हॅनिलाचं एसेन्स नसेल तर तुम्ही थोडीशी वेलची कुटून टाकली तरीही चालतं, किंवा जे ऑरेंज असतं त्याचं जे वरचं आवरण असतं ते खिसून टाकलं तरीही चालतं, पण फ्लेवर मात्र छान असा ऑरेंजचा लागतो त्यामध्ये आणि अंड्याचं स्मेल जे आहे ते नाहीसा होतो. तर त्यामुळे तुम्ही पर्याय असा टाकू शकता. तर आता हे छान बीट करून झालेले. आता इथं हे बॅटर बघू शकता अगदी हलकं असं झालेलं आहे. आता आपण मैदा जो तयार करून घेतला होता ते याच्यामध्ये दोन ते तीन टप्प्यामध्ये थोडं थोडं टाकून अगदी पटकन असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करताना हे अशा प्रकारे जेणेकरून याच्यामध्ये कोरडं मैदा राहायला नाही पाहिजे आणि एकजीव असं हे बॅटर जे आहे ती तयार झालं पाहिजे. इथं थोडं थोडं करून अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मी हा बाउल वापरलेला आहे, पण याला थोडंसं मैदा जे आहे ते चिकटून राहतो, त्यामुळे काचेचं किंवा स्टीलचं घ्यायचं आहे किंवा वापरायचं आहे. तर हा शिल्लक राहिलेला मैदासुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. तर हे बॅटर व्यवस्थित मिक्स करताना जर का तुम्हाला याच्यामध्ये टुटी फ्रुटी टाकायची असेल तरीही चालतं, किंवा जेव्हा आपण ज्या मोल्डमध्ये आपण हे बॅटर टाकतो त्याच्यावरती टाकली तरीही चालतं. म्हणजे मुलांना जास्त तर टुटी फ्रुटी टाकलेले कपकेक खूप आवडतात त्यामुळे. तर हे बॅटर आपलं तयार करून झालेलं आहे, बघू शकता. तर इथं आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये सहा कपकेक आपले तयार होतात. याच्यापेक्षा जास्त केलं तर दुसरं कुठल्या तरी भांड्यात तुम्हाला केकचं बॅटर टाकून केक तयार करून घ्यावा लागेल. तर एवढ्या मैद्यामध्ये सहा कपकेक आपले तयार होतात, म्हणजेच पन्नास ग्रॅम मैद्यामध्ये. तर आता हे ही छोटी जी पळी असते ह्यानी मी टाकून घेते. तर बऱ्याचदा काय होतं, एखादं कॅरी बॅगमध्ये वगैरे बॅटर टाकून जरी टाकून घेतलं ना तर आपल्याला प्रमाण व्यवस्थित घेता येतं. आता इथं कधी पळी जास्त भरते तर कधी कमी भरते, मग त्यामुळे हे जे बॅटर आहे तर कपकेकमध्ये कुठल्या जास्त कुठल्या कमी होतं तुमच्या अंदाजे किंवा तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण आपण टाकून घेतले, थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे.
आता इथं तुम्ही टुटी फ्रुटी टाकू शकता किंवा जे चॉको चिप्स असतात छोटे छोटे ते टाकून घेऊ शकता किंवा काही जरी नाही टाकलं तरी कपकेक खूप सुंदर असे होतात. इथं मी चॉको चिप्स टाकून घेते थोडेसे. तर इथं पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये आपले कप केक जे आहे ते तयार होतात. आता आपण हे कप केक जे आहे ते पातेल्यामध्ये ठेवून घेऊया. बरोबर तीस मिनिटांनी मी थोडंसं चेक केलं होतं तर बघू शकता कलर सुरेख आलेला आहे आणि एकदम परफेक्ट असे आपले कप कपकेक जे आहे ते बेक झालेले आहेत. तर मी पातेल्याच्या बाहेर काढून घेतले तर बघू शकता एकदम परफेक्ट असे झालेत. याला थंड होऊ द्यायचं आहे कमीत कमी दोन एक तास तरी. तर एकदम परफेक्ट आणि मोजक्या साहित्यामध्ये आपण हे कपकेक तयार केलेले आहेत. तर तुम्ही घरच्या घरी हवं तेव्हा किंवा जेव्हा खावेसे वाटतील तेव्हा बनवून खाऊ शकता, इतके परफेक्ट होतात. तर आजची कपकेकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.